का मी आत्म सहन करणारे गाडी खाली उडी मारली तुमच्या पोलीस प्रशासन लक्षात ठेवा तुम्ही दादागिरी धमकी बात करा आप वरडतो मी वरडतो म्हणजे काय मला पालकमंत्री भेटायचे बस तुमचा अधिकारी काय मला तुला बघतो पालक पालकमंत्री जाऊ दे बघतो म्हणजे मला का खालास करतो का मारतो म्हणून मग काय म्हणत तो, तो, रे तो, तो का बंदूक लावलेला आमरे तुला येतो दाखवतो तुला काय असते ते म्हणजे पालकमंत्री या ठिकाणी आले पालकमंत्र्याचा निषेध आधी या ठिकाणी सहा महिन्यापासून निवेदन अर्ज दिल्यानुसार पालकमंत्री भेटत नाही आमरण उपोषण संपित नाही या ठिकाणच्या ड्रग्ज माफियाला निलेश देशमुखला पालकमंत्र्याचा येथील मंत्र्याचा सपोर्ट आहे आणि पोलीस प्रशासन सुद्धा निलेश देशमुखला आणि त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याला वाचवण्याचं काम करायचं त्याचं निलंबन करा हो का नाही नाही मी इथंच उभा टाकणार तुम्ही मला नाही सांगायचं मला जिथं जायचं तिथं जाईल माझ्या महादेव यायचं फक्त नाही तर मी बोलू दे नाही मला प्रोटेक्शनची काही गरज नाही तुमच्या अधिकाऱ्याला गरज आहे त्यांचा भ्रष्टाचार चालल्याला काढालो म्हणून कुठले तुमचे राठोड तुमचे राठोड कोण उठू एक मिनिट ऐका तुमच्या उपविभागीय राठोड साहेबाचा आणि काय निलेश देशमुखता काय ड्रग्ज मारतात काही सात लोटे का सात वाजल्यापासून हो मला सात वाजल्यापासून भेटू देत नाही तुम्ही तुम्ही सगळे पाच सात जण कुणाला चिठ्ठी दिली काय लव लेटर दिले काय त्यांनी जवळ सांगतो मला सांगणार का सात महिन्यापासून लव्ह लेटर दिलोय प्रगा हवका बघा हे तुम्ही होका सात महिन्यापासून दे चार्ज देत मंत्र्याला देतोय मी काय करायचं पालकमंत्री अमावश्या पूर्णिमाला येणार आणि जिथं अधिकाऱ्यांच्या बैठकी घेणार साठ लोट भ्रष्टाचाराची काम करणार ही का पालकमंत्र्याची कामं मी पालकमंत्र्याचा निषेध करतो या ठिकाणी माझ्या आमोरण उपोषणचा चौथा दिवस आजचा तरी मला पालकमंत्री न्याय देण्याचं काम करत आहेत डायरेक्टली जर मला धरण्याचं काम केलं ना आता अवघड होईल लक्षात ठेवा सांगाल तुम्ही तुम्ही काय बरं आठवायला कशामुळे आठवायला सांगा कशाची मिटिंग चालू आहे भ्रष्टाचाराच्या मिटींग चालू का अहो भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहेत का भ्रष्टाचाराच्या का भ्रष्टाचाराच्या मीटिंग चालू आहेत का सगळे भेटा सगळे येऊन उठी हो साहेब हात लावायचं नाही मला पाहिलं तुम्ही हात लावा तुम्ही काय म्हणतो मला हा કામ પણ મને હિરો ઓ